नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण आजचे पंचांग पाहणार आहोत. वार शुक्रवार, दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी प्रतिपदा पहाटे एक वाजून वीसपर्यंत, नक्षत्र पुष्य सकाळी दहा वाजून अठ्ठावीसपर्यंत, योग प्रीती सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, करण बालव दुपारी बारा वाजून एकोणीसपर्यंत, रास कर्क. राहुकाळ सकाळी दहा वाजून तीस ते दुपारी बारापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पंधरा ते एकपर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून तीस ते सहा वाजून पंचवीसपर्यंत. दिनविशेष चांगला दिवस. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.